मला रे पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बनाई तुला.
जोश संपला. Hi guys, welcome back to my YouTube channel. माझं नाव निखिल आहे. तुम्ही चांगले असते, मी पण एकदम मजेत आहे. आज आपला नवरात्रीचा चौथा दिवस आहे. Navratri यावेळी 11 दिवसात झाली, म्हणजे Navratri नाही बोलता ना, 11 दिवसाची Navratri, चौथा दिवस आहे. कालचा ब्लॉग बघितला असेल तर कसला क्रेज होता. आणि काल मी ब्लॉगची सुरुवातच नव्हती केली, डायरेक्ट ब्लॉग चालू केला. बोललो आज पहिले लाईन बोलून घेऊ आपली. आणि आता 9 वाजले, आज जरा लेट झालं जायला. चला तिकडे जातो, गरबा दाखवतो तुम्हाला. आणि ब्लॉग आवडत असेल तर एक लाईक करत जावं, म्हणजे मला पण समजेल तुम्हाला ब्लॉग आवडतोय की नाही. आणि काय चुकी असेल तर कमेंट करत जावं. भावांनो, ग्राउंडमध्ये आलोय. वन साईड भाऊ एकटाच उभा आहे, बाकी पोरं कुठे गेली आज काय माहीत, कुठे आहेत सगळे?
मॅच बघताय ते.
यांचं तर मॅच बघायचं वय आहे का यांचं? ह्यो ठेवला कशाला आहे? आपण व्हाईट कलरचा कपडा लावला असता एक एवढ्या खर्चात. चल मग चल चल ना, तुला काय करायचं तिथं उभं राहून? ग्रीस नाही लावला ना तुम्ही आज?
लावलेला पुसला त्यांनी.
पुसला. आम्ही इथं ग्रीस लावतो भावांनो, कपडे सांभाळून वापरत जावा. ऑइल ऑइल ग्रीस एकच आहे. लावले ना, लावते ना, तू का मनावर घेतोय?
वेगवेगळे दोन्ही पण.
आज स्टँडर्ड व्हिडिओ बनवायची होती, 4-5 बनवली तुम्ही ना? रेनकोट आहे तुमच्याकडे. अरे भाई थांब.
सो फायनली
भावांनो, मला गरबा येत नव्हता तरी मी एक तास झाला खेळलो. आणि हे बघा तो मयूर आणि बघा फोन गरम करतो इकडं.
मयूरदा बसलेले आहेत.
आणि संदेशला दाखवूनच मतलब नाही.
काय करणार, मला गरबा येत नाही, पण निखिल सोबत मी पण खेळेल.
आणि
निखिल
नाही, मी खेळलो, आता मी नाही खेळणार.
मला शिकव निखिल गरबा.
एक तास खेळलो, व्हिडिओ फक्त 10 सेकंडची बनवली.
ओके ओके ओके.
हे पुरा आता तुम्ही
चालले गरबा खेळायला पोरं.
कशाला मला तुम्हाला लालवाला डिस्टर्ब करतायत रे हे लोक.
अरे उभा काढ ना येडा, तुला रीलवर टाकायचं आहे ना.
ओनली ब्लॉग
झूम कर ना त्याच्यावर, 2x
हे बासो. हा ते पण आहे. हा ते आटकून आटकून चालणार. हा 5 वर्ष ब्लॉग काढून झाले, पण हे माहित नव्हतं दुसरी लेन्स असते ब्लॉगला. यो बाउन्सर दिसतोय की नाही? बाउन्सर कडक बाउन्सर आहे भाई.
जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात आरती ओ वाळू वंदावे ओ वाळू मूळ माया रेणुके अनन्य जय देवी जय देवी जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात आरती ओ वाळू मनवावे ओ वाळू मूळ माया रेणुके अनन्य जय देवी जय देवी गलवनी.
दिसत होता तिथून पण. भूटान भूटान स्टिक कुठून आणली? स्टिक कुठली आहे?
आई माझी
आता डान्स करवायचा एक. हा दोघं वाजवा, आम्ही डान्स करतो मग. हो भाऊला
फोटो काढलाय का? त्याला सांग.
मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली मनाई तुला. मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली मनाई तुला. डमरुवाला पार्वतीपती कैलासवाला, डमरुवाला पार्वतीपती कैलासवाला, अरे शंकरा शरण आलो तुला दर्शन दे ग मला.
हा.
तुझ्या कपाळी भस्माचा टिळा, तुझ्या हातामध्ये त्रिशूल बाला, तुझ्या हातामध्ये त्रिशूल बाला, महादेवा शरण आलो
जोश संपला, जोश संपला.
लिंब नारळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. लिंब नारळ घेऊन.
माझा नाही. दोघच. रोहित ऍडेड.
वा आईला. हो. वाजवी बासरी. कसा आहे भाऊ? बस झाला आता. अरे रतन, काय बाकी तुझं? पहिलं मला वाटलं ह्यो फक्त पोरी बघायला येतो. भाऊ काम करतो ना भाऊ. पोरी बघा. हा हा, बघितली नाही? एक टेबल उचललाय, टेबल उचलून आला, बोलतो काम करा. काय दाखवू? काल कोणी उपटली गवत? हा, चल ना बाबा, काय आहे तुझं? चक्कर आली मला.
लावणला उचला, लावणला ये दाखवतो, लावण दाखवतो तुला, ये लवकर, लावण दाखवतो, लावण.
रावण दाखवतोय. रावण, रावण धन आहे की ना आपला? रावण, रावण धन आहे का विचारतोय मी.
लावण एवढं वजन आहे.
हे चला, बंद बंद बंद. मी काय म्हणत होतो?
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.